एकाच प्रकारची पालक भाजी खाऊन कंटाळला असाल तर या पद्धतीने चमचमीत पौष्टिक चवदार घोटलेली पालक बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार पौष्टिक चवदार घोटलेली पालक भाजी. तर इथे मी एक जुडी ताजी हिरवीगार पालक निवडून स्वच्छ धुवून घेतली. पालक घेताना नेहमी ताजी हिरवीगार पालक घ्या, पिवळी पानं झालेली पालक घेऊ नका. पालक मी बारीक चिरून घेतला. अर्धा वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून 1 कप पाण्यात 20 ते 25 मिनिटांसाठी भिजवून घेतली. डाळ भिजल्यानंतर डाळीतलं पाणी काढून घेतलं. डाळ भिजवून घेतल्याने लवकर शिजते, त्यामुळे गॅस आणि वेळही वाचतो. पालक आणि डाळ सर्वात आधी आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. त्यासाठी मीडियम फ्लेमवर कुकरमध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरलेला पालक घेऊया. त्यात आता ॲड करूया भिजवलेली चणा डाळ. 1 कप पाणी ॲड करूया. पालक आणि डाळ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पालक आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी पालक आणि डाळ व्यवस्थित एकजीव करून घेतली. आता कुकरचं झाकण बंद करून मिडियम फ्लेमवर कुकरच्या 4 शिट्या घ्यायच्या. शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कुकर थंड होतो तोवर आपण लसूण आणि मिरची ठेचून घेऊया. त्यासाठी कुटणीत 10 ते 12 लसूण पाकळ्या, 3 तिखट हिरव्या मिरच्यांचे लहान तुकडे करून घेतले ते घालूया. लसूण आणि मिरची छान जाडसर ठेचून घेऊया. लसूण मिरची ठेचून घातल्याने पालक भाजी छान टेस्टी बनते. तर इथे मी लसूण मिरची छान ठेचून घेतलंय. लसूण मिरचीचा ठेचा प्लेटमध्ये काढून घेऊया. कुकर पूर्णपणे थंड झालाय, झाकण उघडूया. पालक आणि डाळ छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता 4 शिट्ट्यात डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता आपण डाळ घोटून घेऊया. इथे मी पावभाजीच्या मॅशरने डाळ पालक घोटून घेत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने मॅशरने डाळ पालक घोटून घ्या. डाळ पालक घोटताना मिक्सरचा वापर करू नका. मिक्सरमध्ये जर तुम्ही डाळ पालक घोटली तर त्याची पेस्ट तयार होईल. तर या पद्धतीने मॅशरचा वापर करा किंवा वरण घोटण्याच्या घोटणीने सुद्धा तुम्ही डाळ पालक घोटू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित डाळ पालक घोटून घेतली. अशा पद्धतीने डाळ आणि पालक घोटून तयार झाली आहे. तर आता आपण घोटलेल्या डाळ पालकसाठी फोडणी तयार करून घेऊया. पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊया. मीडियम फ्लेमवर तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून जिरं घालूया. जिरं फुटल्यानंतर त्यात लसूण मिरचीचा ठेचा ॲड करूया. मीडियम फ्लेमवर लसूण मिरचीचा ठेचा 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. लसूण मिरचीचा कच्चापणा जाईस्तोवर फोडणी आपण परतून घेऊया.
फोडणी व्यवस्थित परतून झाली, त्यात एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घालूया. लसूण मिरचीच्या फोडणीसोबत कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांदा आपण परतून घेऊया. कांद्याचा कच्चापणा जाईस्तोवर कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतायला आपल्याला 2 मिनिटं लागतील. मीडियम फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत कांदा मी व्यवस्थित परतून घेतला. त्यात 1/4 टीस्पून हळद, 2 चिमूट हिंग ॲड करूया. हिंग आणि हळद मीडियम फ्लेमवर कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया. इथे मी अर्धा मिनिटापर्यंत कांद्यासोबत हळद आणि हिंग व्यवस्थित परतून घेतली. त्यात आता ॲड करूया एक मीडियम साईज टमॅटो बारीक चिरून घालायचा. चवीनुसार मीठ घालून कांदा आणि टमॅटो व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत कांद्यासोबत टमॅटो आपण छान परतून घेऊया. टमॅटो छान परतून झालाय. झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत टमॅटो आपण शिजवून घेऊया. 2 मिनिटं होत आली, झाकण उघडूया. टमॅटो व्यवस्थित शिजला आहे. चमच्याने कांदा टमॅटो खालीवर करून घेऊया. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत कांदा टमॅटो परतून घेऊया. 1 मिनिट होत आला, टमॅटो कांदा छान परतून झालाय. त्यात आता घोटलेली पालक डाळ ॲड करूया. घोटलेली पालक डाळ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटापर्यंत डाळ आणि पालक व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर इथे मी 3 मिनिटापर्यंत फोडणीसोबत घोटलेली पालक डाळ व्यवस्थित एकजीव करून घेतली. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटापर्यंत फोडणीसोबत डाळ पालक आपण छान शिजवून घेऊया. 4 मिनिटं होत आली, झाकण उघडूया. छान वाफ तयार झालेली डाळ पालक मिक्स करून घेऊया. चमच्याने डाळ पालक खालीवर करून घेऊया. डाळ पालक छान मिक्स करून झाली आहे. जर तुम्हाला चमचमीत घोटलेली पालक खायची असेल तर यावर अजून एक फोडणी तयार करूया. फोडणी ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्यासाठी फोडणी पात्रात 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्या. 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. अर्धा टीस्पून कसुरी मेथी, अर्धा टीस्पून लाल तिखट घालून चमच्याने फोडणी छान मिक्स करून घेऊया. तयार केलेली फोडणी वाफाळलेल्या घोटलेल्या पालकवर ओतूया. हळू हाताने तयार केलेली फोडणी पालकमध्ये छान मिक्स करून घेऊया. फोडणी मस्त मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. त्यात 1 चमचा लिंबूचा रस, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊया. पौष्टिक चवदार चमचमीत घोटलेली पालकची भाजी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठीही बनवू शकता. घोटलेल्या पालकची रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची घोटलेल्या पालकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.